sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. 350हून अधिक काळ शिवकालीन वारसा जोपासत सण आणि उत्सव साजरा करणाऱ्या मालवण येथील ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग मधील शिवराजेश्वर मंदिरात रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. किल्ले सिंधुदुर्गवर प्रथा आणि परंपरेची जोपासना करीत रामनवमीचा उत्सव साजरा केला जात असल्याने सकाळपासूनच रामभक्तांसह पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गावर गर्दी केली होती. ढोल ताशांच्या गजरात आणि रामनामाच्या जयघोषात किल्ले सिंधुदुर्ग गजबजून गेला होता. सकाळी धार्मिक कार्यक्रम शिवराजेश्वर मंदिरात संपन्न झाल्यानंतर ह.ब.प. मंगेश परब कणकवली यांनी यावेळी राम जन्मावर आधारित सुश्राव्य कीर्तन सांगितल्यानंतर दुपारी 12:30 वाजता श्री रामप्रभूंच्या मूर्तीला पाळण्यात घालण्यात आले अन श्रीरामाच्या जयघोषाने फुले व गुलालाची उधळण झाली. राम जन्मोत्सव झाल्यानंतर ढोल ताशाच्या गजरात रामनामाचा जयघोष करत शिवराजेश्वर मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा करण्यात आली.
हो, सोडायचं.